ते खूप असं मोकळं मोकळं दिसत होतं. तर मग मी आज आहे ना मिशोवर नाही ना छान अशी गोष्ट मागवली आणि ती लावली आहे, तुम्हाला दाखवते मी काय ते. नमस्कार मंडळी, माझं नाव विनीता आणि माझं चॅनल the foodie's life मराठीवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तुम्ही बघितलं आता 4 वाजले आणि इतका अंधार पडला आहे. आता थोडंसं हे झालं आणि पाऊस पडायला लागला, इतका भयानक ना, किती ते वारं आणि किती ते. मी आत्ताच बरं झालं मी लवकर कंपनीतनं आले, म्हणजे 15-20 मिनटं झाले. म्हणजे तो टू व्हीलरवर गेली होती मी, बरं झालं लवकर आली मी, नाही तर रस्त्यातच अडकली असते मी खरंच ना. खूपच डेंजर वातावरण झालं, इतका पाऊस पडतोय ना. चला, व्हिडिओला छानशी अशी सुरुवात झाली आहे आणि यांना वाटते गंमत दोघांना.
होय? मम्मी डेंजर बाबा.
हो ना,
पाणी.
सगळंच उडतंय, पण फार आणि सगळं छान वाटतंय, बरं वाटतंय. नाही इतकं गरम होत होतं ना.
एसी बंद करू का? एसी.
एसी चालू आहे का? एसी बंद कर की. चला, आणि हा वेडा ओरडतोय. चला, मला लागायचं होतं स्वयंपाकाला, पण एवढ्या लवकर नाही, अजून थोड्या वेळाने लागणार होती. खिडकी बंद करते का. पाऊस आता चांगला जोरात चालू झालाय, 4:15 होत आले. चला, मला ना ॲक्च्युली ना व्हिडिओ करायचा होता, पण आहे ना तिकडनं आली मी, म्हटलं थोडासा आराम कर, म्हणजे थोडंसं बसते वगैरे आणि मग तयारीला लागते आणि मग व्हिडिओ करते. पण आली जसं बसली आणि इतकं लगेचच ते वातावरण झालं, असं काळोख झाला अक्षरशः. म्हटलं आता नकोच म्हटलं व्हिडिओ शूट करायला, म्हणजे रेसिपी शूट करायला. छानशी अशी रेसिपी शूट करणार होती मी.
तिथून असं पाणी येतंय.
हो ना, किचनचा इथून येतोय का बघ, मग खिडकी बंद करते. तर म्हटलं राहून द्या, आता आहे ना रेसिपी उद्या शूट करते, ब्लॉग तर शूट करू म्हटलं, म्हणून मी ना ब्लॉगला सुरुवात केली छानशी अशी.
आज आहे ना संध्याकाळच्या स्वयंपाकात, हो ना, संध्याकाळच्या स्वयंपाकामध्ये आज आहे ना मस्त असा मेनू आहे. म्हणजेच आज मटकीची भाजी बनवणार आहे मी, वरण भात प्लस आंब्याचा रस, असं सगळं काही बनवणार आहे मी. पण आता थोड्या वेळाने लागते, खूपच पाऊस आणि ते चालू आहे. सरक ना, सरक एक मिनिट.
चल चल. अरे अरे, टायटॅनिक टायटॅनिक बघ, टायटॅनिक देखो इसको खा गया टायटॅनिक.
बघ आपण काढू शकतो लवकर लवकर.
ऊपर.
ऊपर.
यार, मला माझी स्वतःची एक बोट बनवायची आहे बरं.
बनवू का? मला कळालंय. फ्लोट पण करताय.
अरे, त्याला पाणी भरले म्हणून ते इकडे नाही येते. वरतून बघ.
अगं मम्मी, इथं पाणी ठेवलेली, ते तिकडे गेले आणि आता येत नाहीये.
म्हणजे तिथं पाणीचा भाव जास्त आहे आदित्य.
काय जास्त आहे? प्रवाह.
हा, प्रवाह. आणि तिथं खरंच.
मला पण करून दे ताई, माझी पण मला.
अरे इझी तू. नहीं बेटा, इधर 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 आ, पहले इधर आ.
अरे मम्मी, तिथं जाऊ.
नको बेटा, ओलं आहे ना.
हा, फक्त एक कदम और वो इधर इथे.
दोन्ही मी तू दोन्ही वाल्यांना घेऊन मला पण करून दे ना.
नाही ना, कापड दे. नको जाऊ. तिकडे का फेकली? ते फ्लोट करून आपोआप जाईल ना. हा, ती पण त्याला इकडे, सगळ्यांना इकडे घेऊन ये आणि आपण रेस करू. चार
अरे, ओले झाले.
सगळ्या. ए, माझी गिरणी.
काय चाललंय यांचं बोट करणं आणि ते पाण्यात सोडणं. तिथे एवढं एवढंसं पाणी साचलंय गॅलरीत.
अरे, ओले झाले.
ए नको, इकडे पटकन पाय पुस.
होय.
Sorry, sorry, sorry.
आता इथं मटकी ना मी ना म्हणजे कुकरमध्ये शिजून घेतली. शिजून म्हणजे फक्त एकच शिट्टी घेतलेली आहे. एकदम थोडंसं पाणी घातलं आणि एकच शिट्टी घेतली. हे बघ, खूप आहे ना अशी ना खूप म्हणजे असे गाळा नाही झाली आहे आणि जेवढी पाहिजे तेवढी ना शिजली आहे. तर अशा पद्धतीने पहिले मी ना उकडून घेते आणि मग फोडणी देते. तर आता इथं आहे ना सगळं करता करता मी ना ही जी माझी इकडं भिंत आहे ना, भिंत म्हणण्यापेक्षा ना हा ॲक्च्युली ना पिलर आहे आणि त्याला मी ना टाईल्स लावून घेतलेल्या आहे किचनला मॅचिंगच म्हणजे. तर ते खूप असं मोकळं मोकळं दिसत होतं. तर मग मी आज आहे ना मिशोवर नाही ना छान अशी गोष्ट मागवली आणि ती लावली आहे. तुम्हाला दाखवते मी काय ते. हे बघा, हे जे भिंत म्हणू शकता, पिलर आहे म्हणजे. तर आहे ना हे बघा असं लावलं आहे मी. हे चार गोष्टी आलेल्या होत्या, वॉल हँगिंग म्हणू शकता तुम्ही. तर छान असे मेसेजेस आहे याच्यावर, तर मला फार आवडलं ते. म्हटलं वेगळं काहीतरी, छान अशी भिंत दिसते ही. दाखवते मी म्हणजे तुम्हाला ते कळेल खरं. तर हे बघा मस्त दिसते आणि ते असं मोकळं मोकळं पण नाही दिसत खरं, छान आहे. आणि हे ना ॲक्च्युली उडनचं आहे आणि त्याच्या मागे पण असं लावायला म्हणजे डबल टेप असतो ना आपला, तो होता, तर मग जस्ट चिटकून दिलेला आहे. असं चार आलेत. किती माझ्या मते ना प्राईज आता लक्षात नाही खरं, पण 150च्या आतच आहे हे. तर असे चार आले त्याच्यामध्ये, असे लावले मी, तर मस्त असं दिसतंय ते आता. आणि पाऊस थांबलेला आहे आणि गॅलरी तुम्ही बघितली इतकी खराब झाली आहे, पण ते आता आवरणार नाही मी. आता ती उद्या सकाळीच आवरेल मी. पाणी झाले भरपूर, कारण की तो माठ ठेवलेला होता मी तो, तर तो पण फुटला आहे वाऱ्याने. तर चला आता आहे ना भाजीला फोडणी ते देऊन घेते. तर आता इथं भाजीला आहे ना मी कांदे चिरून घेते. कांदे ना दोन घेतलेत कारण की ते छोटे छोटे होते म्हणून. आणि कांद्याला बघा ते काळं एक असतं, म्हणजे आपण चिरल्यानंतर असतं, तर ते ना मी धुवून घेत असते, म्हणजे धुवूनच घ्यायचं असतं खरं ते, नाहीतर आहे ना कडवट लागतं ते. त्याच्यामुळे इथं कांदे धुवून घेतले मी, बारीक चिरून घेतले. आणि त्याचनंतर एक टमॅटो पण आहे ना बारीक वगैरे चिरून घ्यायचा. त्याचनंतर इथं मी ताटामध्ये कोथिंबीर पण घेतली आहे आणि कढीपत्ता पण, ते पण आहे ना छान असं धुवून घेतलं आहे. तर आता इथं फोडणी द्यायची आणि फोडणीसाठी मी जिऱ्याचाच वापर करते दरवेळेस. मोहरी क्वचित वापरते, कारण की मोहरी ना घरामध्ये कोणाला एवढी आवडत नाही, कारण ती दाताखाली वगैरे येते ना, त्याच्यामुळे क्वचितच मी ना मोहरी वापरते म्हणजे.
पण जिऱ्याची फोडणी आवर्जून देत असते मी. तर आता इथे जिऱ्याची फोडणी दिली, त्याच्यानंतर कढीपत्ता टाकला आणि कांदा बारीक चिरलेला तो थोडासा आहे ना लाल होऊन द्यायचा. आणि तिथे मी ना 2 हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहेत. तर आता आहे ना कांदा लाल होण्यासाठी लवकर म्हणजे असं नरम पडण्यासाठी तर पहिले ना हळद आणि मीठ टाकून घेतले. तर मीठ आता इथे कमी टाकले मी, कारण की ना मटकी उकडताना आहे ना मी मीठ टाकलं होतं. तर आता ते होऊन दिल्यानंतर मग लगेच इथे टमॅटो आणि कोथिंबीर ती पण चिरलेली टाकून घेतली मी, म्हणजे कसा हा मसाला आहे ना मिळून येतो. आणि त्याचनंतर मग आपले सगळे बेसिक मसाले म्हणण्यापेक्षा याच्यामध्ये ना मेन म्हणजे कांदा लसूण मसाला आहे ना मटकीच्या भाजी जेव्हा पण करतो ना आपण तेव्हा कांदा लसूण मसाला हा टाकायचा, खूप छान चव लागते. तर मी इथे ना लाल मिरची पावडर टाकली 2 चमचे, त्याच्यानंतर थोडासा गरम मसाला आणि मग कांदा लसूण मसाला असे 2 चमचे टाकलेत मी. तर अशी भाजी ना खरं खूप छान लागते. तर आता इथे मसाला छान असा भाजून घेतला आणि मग त्याच्यानंतर इथे टाकली आहे मी मटकी उकडलेली आणि त्याच्यानंतर थोडंसंच पाणी, कारण की मला आहे ना जास्त काही असं आहे ना पातळ भाजी बनवायची नाही आहे, त्याच्यामुळे मग थोडंसंच पाणी घातलं मी. आणि एक विसरली मी की मी याच्यामध्ये धने पावडर पण टाकले अर्धा चमचा. आणि बस आता होऊन देणार आहे मी बारीक गॅसवर. जितके बारीक गॅसवर आपण मटकी शिजून देऊ, ॲक्च्युली ती ऑलरेडी शिजलेलीच आहे, पण तरी पण आहे ना अजून आहे ना बारीक गॅसवर होऊन दिले ना छान चव लागते. आणि त्याचनंतर आता इकडे मी ना वरण पण लावून घेते. भात झालेला आहे माझा ऑलरेडी, बघू शकता इथं मटकीची भाजी पण झालेली आहे. मला अशीच लथपथ करायची होती, जास्त अशी पातळ नव्हती करायची, बघू शकता मस्त झालेली आहे. आणि जर नुसती जरी खाल्ली ना तरी पण छान लागते अशी मटकी. इथे माझी भाजी वरण लावलंय मी, भात झालेला आहे, पण लाईट काय आलेली नाही आहे, कधीपासून लाईट गेलेली आहे ती, आणि अंधारच अंधार आहे सगळीकडे. मी फक्त एकच लाईट चालू ठेवला आणि इकडचा एक लाईटचा इन्व्हर्टर, म्हणजे म्हटलं जर नाही आली लाईट ना तर म्हणून मग सगळे लाईट बंद ठेवलेत. मेन किचनचा आणि इथे हे दोघं खेळत आहेत म्हणून इथला ठेवला आहे. आणि बस आता कधीची गेली कधी येणार माहिती नाही आता लाईट. जस्ट आता मला फक्त आहे ना पोळ्या टाकायच्या, आणि पोळ्या पण आहे मला 4-5च टाकायच्या आहेत. मग मी ना ते फक्त आहे ना हे आल्यानंतर गरम गरमच करणार आहे, बाकीचं सगळं रेडी झालं आहे माझं. आज थोडंसं लवकरच लागली ते म्हणजे स्वयंपाकाला मी. काय मग ह्यांचं चालू आहे कार्ड्स खेळणं. तर आता इथे ना आमचे सगळ्यांचे जेवणं झालेत आणि तिघंजणं तिकडं उन्हं खेळत आहेत आणि रुचिका आणि मी बसलो आम्ही इथं गप्पा मारत. त्यांचं चाललंय तिघांचं.
बोर झालंय म्हणजे, कारण की लाईट इतकी एजा एजा चालू आहे, त्याच्यामुळे जेवताना आली, नंतर परत गेली. तर आता आली म्हणजे अजून तर काही गेली नाही आहे. पाऊसच इतका डेंजर पडला आहे की काय, है ना? चाललंय आता रुचिकाला जायचं उद्या क्लासला. तेच विचारत होती तिला उद्या डब्याला काय देऊ. काय द्यायचं का डब्बा?
काही नको.
काहीच नको. मग तू बाहेर खाणार आहेस की पार्टी करणार आहे? कशाचं काय, खाऊन तर जाशीलच ना. उद्या सकाळी पोहे बनवते. नको? तिला तर पोहे काय आवडतच नाही. मला इतके आवडतात ना, मी खरं सांगते, पोहे हा माझा सगळ्यात म्हणजे सकाळच्या नाश्त्यातला सगळ्यात आवडता पदार्थ आहे. पण माझ्या एकटीसाठी करायचं म्हणजे हे पण खातात म्हणजे, पण कधीतरी म्हणजे असं. आणि आदित्यला मला तर लागतातच. पण आता सध्या माझी डायटिंग चालू आहे, मग त्याच्यामुळे मग मी पोहे असं काही खात नाही आहे. चला बघूया आता काय, आता तर काही नाही, आता तर सगळे झोपतीलच म्हणजे थकतीलच आता. तर मग व्हिडिओ इथंच एंड करते मी, आता काहीच नाही आहे म्हणजे शेअर करण्यासारखं. चला मग भेटू आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये. तर चला बाय, आणि तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.